नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या कोडमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजचा खूप सिरियस विषय असणार आहे. तो विषय पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही सोलारसाठी अर्ज केलाय आणि पेमेंट भरून तुम्हाला किती दिवस झालाय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर मेन मुद्दा आहे जो सिरियस आहे त्याच्यावरती आज आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही कुठली कंपनी निवडणार आहोत आणि तुम्ही कुठल्या कंपनीसाठी वाट बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजचा जो सिरियस विषय आहे तो म्हणजे ते म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना चे योजनेचं जे पैसे भरून ज्या शेतकरी बांधवांना अर्ज म्हणजे जे सोलार भेटलं नाही आणि वेळ लागतोय त्या संदर्भात असणार आहे. शासन शेतकऱ्यांना आता फसवतोय का काय असं प्रत्येक शेतकरी बांधवांना वाटतंय आणि तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कारण की जेव्हा मेडामध्ये होतं, जेव्हा ऊर्जामध्ये होतं त्यावेळेस जे अर्ज आहे ते पडताळणी करून पेमेंट करावं लाग म्हणजे पडताळणी झाल्यानंतर अप्रूव्ह भेटायचं, अप्रूव्ह भेटल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं, असं काहीतरी क्रायटेरिया होता. पण आता जसं मागेल त्याला सौर कृषी पंप आलं त्याच्यामध्ये तुम्हाला जे अर्ज भरायचा आहे आणि अर्ज व्हेरीफाय व्हायच्या अगोदर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. म्हणजेच जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये चुकीचं जर काही आलं तर तुम्हाला ते पैसे तुमचे परत भेटण्यासाठी तुम्हाला कित्येक दिवस थांबावं लागतं. आणि म्हणजेच की तुम्ही जेव्हा अर्ज करताल त्यावेळेस तुम्हाला डायरेक्टली पेमेंट करायचे, तुम्हाला तिथं फॉर्म अप्रूव्ह झाला आहे का नाही झाला आहे ते कळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही पेमेंट करता आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला अप्रूव्ह किंवा नामंजूर म्हणजेच मंजूर किंवा नामंजूर हे तुम्हाला नंतर कळतं, केव्हा तर पेमेंट झाल्यानंतर. आणि तुमचं पेमेंट जर तुमचा अर्ज जर नामंजूर झाला तर तुमचं जर पेमेंट येण्यासाठी तो कालावधी आहे तो चार ते पाच महिन्याचा आहे. म्हणजेच जर समजा काही शेतकरी बांधवांचं काही त्रुटीमुळे जर अर्ज नामंजूर झाला तर त्या शेतकऱ्यांना सहा महिने आठ महिन्यापर्यंत ते पैसे परत येण्यासाठी थांबावं लागतं. आणि यामुळंच म्हटलं की शासन आहे ते शेतकऱ्यांना कुठंतरी फसवतंय का काय की असं वाटतं. आणि जर समजा आपल्या विषयाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर समजा जरी तुम्ही पैसे आहेत ते अर्ज भरल्यानंतर लगेच घेताय तर घ्या, अप्रूव्ह झाल्यानंतर तर तुम्हाला सोलार भेटणार आहे. पण जर तुमचा अर्ज जर नामंजूर झाला तर तुम्हाला ते पंधरा दिवसाच्या आत किंवा आठ दिवसाच्या आत पैसे रिटर्न द्यावेत अशी एक काहीतरी पॉलिसी करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना पुन्हा परत अर्ज करता येईल किंवा ते त्रुटी आहे ते भरून काढता येईल. पण जर त्रुटी भरूनच काढ निघाली नाही ना अर्ज जर दुसरा करायची वेळ आली तर तुम्हाला ते पैसे घेण्यासाठी किमान सहा ते आठ महिने किंवा कित्येक एक वर्षसुद्धा लागू शकतं. काही शेतकरी बांधवांची कमेंटसुद्धा आहेत आपल्याकडं. आणि शेतकरी बांधवांनो, जे मेन मुद्दे म्हणजे सोलारच्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीच कंपनी नाही आणि चार चार महिने पाच पाच महिने कुठली कंपनी नाही आली तर लगेच फुल होती. आणि त्याच्यामध्ये कुठली नवीन येते ते माहीतच नसते शेतकऱ्यांना की ही कंपनी चांगली आहे का नाही. पहिल्या जुन्या कंपन्या होत्या, शक्ती होती, जे के होती, टाटा होती, ओसवाल होती, ह्या कंपन्या होत्या, ह्या नामांकित कंपन्या होत्या, ह्या शेतकरी बांधवांना माहीत होत्या, त्या निवडल्या. पण काही शेतकरी बांधवांना काही कंपन्या माहीत नव्हत्या आणि म्हणून त्यांनी काही नवीन बस निवडल्या. पण काही शेतकरी बांधवांनी सांगितलं बी आहे की सर, ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या चांगल्या होत्या, पण ज्या नवीन कंपन्या आल्या त्यांची सर्व्हिससुद्धा चांगली नाही आणि वेळेवर <clears throat> जे आहे त्यांचं ते कामसुद्धा होत नाही. आणि मेन म्हणजे सोलार निवडल्या, जे वेंडर निवडल्यापासून त्यांना नव्वद नव्वद दिवस, शंभर शंभर दिवस आहे ते कुठलाच कॉल येत नाही, इन्स्टॉलेशनसाठी काही प्रोसेस नाही, असं खूप काम रखडत चाललेलं आहे. आणि शासन आता कुठेतरी शेतकऱ्यांना फसवतंय का काय असं तर मला वाटतंय. आणि शेतकरी बांधवांनो, आणि खरं परिस्थिती आहे आणि जर जाणून घ्यायचं म्हटलं तर तुम्ही आज अर्ज केला, समजा आज जानेवारी महिना आहे, तर जानेवारी महिन्यात जर तुम्ही अर्ज केला तर तुमचा अर्ज मंजूर होतो ते पंधरा जानेवारी, म्हणजेच पेमेंटची प्रोसेस हे पूर्ण होण्यासाठी तुम्हाला फेब्रुवारी महिन्याची वाट बघावी लागते. आणि जर तुम्ही फेब्रुवारीमध्ये तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुमचा वेंडर लिस्ट जे ऑप्शन येण्यासाठी पंधरा दिवस जातात, म्हणजेच पंधरा फेब्रुवारी. आणि तिथून पुढं वेंडर लिस्टमध्ये कंपनी येण्यासाठी तुम्हाला तिथून पुढं चार ते पाच महिने थांबावं लागतं. आणि जरी पाच महिने थांबून जर तुमच्या ओळखीची आणि चांगली कंपनी नाही आली तर तुम्हाला तिथून पुढं अजून किती दिवस थांबावं लागतं, म्हणजे तुमची ओळखीची कंपनी येईपर्यंत थांबावं लागतं. आणि जरी कंपनी आली, तुम्ही निवडली, तर तिथून पुढं तुमची वर्क ऑर्डर येण्यासाठी जे आहे ते खूप दिवस कालावधी लागतो आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर तिथून पुढे चार ते पाच महिने तुम्हाला थांबावं लागतं. ठीक आहे, अशा प्रकारे खूप परिस्थिती वाईट झालेली आहे. त्यामुळंच म्हटलं की शेतकऱ्यांची आता शासन फसवणूक करतोय, पैसे तर आधीच घेतंय, फॉर्म अप्रूव्ह होतंय का नाही होतंय याची गॅरंटी बी नाही, आणि किती दिवस शासन थांबावं लावतंय हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हेच पाहण्याचा प्रयत्न केला की शासन हे शेतकऱ्याची फसवणूक करतंय आणि ते फसवणूक कशा प्रकारे होते ते आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विमा असेल, अनुदान असेल किंवा जे नुकसान भरपाई असेल या संदर्भात सुद्धा माहिती लवकरच येणार आहे. त्याचबरोबर कृषी विषयासंदर्भात म्हणजेच पीक आहे, जे बियाणे आहेत, खत बियाणे आहेत, त्या संदर्भात सुद्धा आपले लवकरच व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.